रत्नागिरीमध्ये 75 फूट ध्वजस्तंभ लोकार्पण सोहळ्यात शिवसेना ठाकरे पक्षाचे नेते भास्कर जाधवांचा पारा चढला. कार्यक्रमाला उशीर झाल्यामुळे उद्योगमंत्री उदय सामंतांच्यासह सरकारी अधिकाऱ्यांवर भास्कर जाधव चिडले. तुम्हाला राष्ट्राचा अभिमान आहे की नाही, हा खासगी कार्यक्रम आहे का, अशा शब्दात भास्कर जाधवांनी अधिकाऱ्यांना खडसावलेला आहे.
काय प्रांत, काय चाललंय तुमचा कारभार? ही पद्धत आहे काय? झेंडावंदनासारख्या कार्यक्रमाला दीड दीड तास उशिरा? काय राष्ट्राचा काय अभिमान तुम्हाला आहे का नाही? काय हा तुमचा सरकारी कार्यक्रम आहे का तुमचा पक्षाचा कार्यक्रम आहे?
हो या साहेब या.
आणि आम्ही तुमची वाट बघतोय दीड तास, तुम्ही सुरू करता इकडे आल्यानंतर.
साहेब सुरू नाही केला, सुरू नाही केलेला आहे.
तुमची जबाबदारी आहे काय प्रांत? मग दाखवतोच बघा आता माझी ताकद काय आहे ती. सर्व अधिकाऱ्यांना नाही जर घरात पाठवलं तर माझं नाव भास्कर जाधव नाही.
या या या.
Zee 24 taas.